शुभ हस्ते MASHAL NEWS NETWORK या देशातील फेमस न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार शरदजी पाटील साहेब प्रमुख अतिथी यांचा सत्कार, शाही सन्मान होतोय. आपलं मनसे हंडीमध्ये पाटील, महिला आघाडी कार्यकर्त्या, महाराष्ट्र विमान सेनेचे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे साहेब, वाडा शहर अध्यक्ष मधुरजी म्हात्रे साहेब आणि संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसे सैनिक यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिमा पूजन सोहळा या ठिकाणी शरदजी पाटील साहेब, MASHAL NEWS NETWORK संपादक यांच्या शुभ हस्ते होत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. साक्षात आत्मसन्मान विराजमान गणपती, रजसत्व तमतडी गुणांचे गणपती, सुखदायक तू वरदायक तू, तुला वंदितो स्वामी तिन्ही जगाचा गणनायक तू, गणनायक तू. गणपती बाप्पा, भगवान श्री कृष्ण की. अपराजित देसले यांच्या शुभहस्ते या ठिकाणी भगवान श्री कृष्णांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे, पुष्पहार परिधान करून. तदनंतर योगेशजी पाटील यांना विनंती करतो आपण पुढे यावं. प्रतिमा पूजन सोहळा या ठिकाणी संपन्न केला जातोय. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वर श्रीमंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी अगरबत्ती पूजन सर्वप्रथम या ठिकाणी केलं जात आहे. अंधारातून प्रकाशाकडे एक संदेश देताना या ठिकाणी दीप प्रज्वलन माननीय शरदजी पाटील साहेब, MASHAL NEWS NETWORK चॅनलचे संपादक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. त्यांच्या समेत अतिथीगण यांनाही विनंती करतो आपण दीप प्रज्वलन करावं. त्याचबरोबर आरती या ठिकाणी दहीहंडीचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दरवर्षी मानाची हंडी, मनसे हंडी बांधत असतात आणि भगवान श्रीकृष्णांची एक सेवा, एक भक्ती या हंडीच्या माध्यमातून मात्र दरवर्षी ते पार पाडत असतात. कांतिकुमारजी ठाकरे, मनसे वाडा तालुका अध्यक्ष, वाडा शहर अध्यक्ष मधुजी म्हात्रे साहेब त्यांच्या समवेत संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे सैनिक एकजुटीनं, एक ताकदीनं आणि राजसाहेब यांच्या विचारानं पुढे घेऊन जाताना एक भारतीय या महाराष्ट्राची संस्कृती म्हणजे दहीहंडी उत्सव मोठा करण्याचं काम केलं जात आहे. अपराजित देसले साहेब यांच्या शुभ सुद्धा दहीहंडीचे या ठिकाणी पूजन केलं जात आहे.
पुरुष वर्गाची दहीहंडी, महिला वर्गाची दहीहंडी अशा दोन हंडी दरवर्षी मनसे हंडी उत्सवामध्ये बांधत असतात. पाटील यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन करावं. भगवान श्रीकृष्णाची भक्ती आणि संपूर्ण कृष्ण भक्त या ठिकाणी आनंदात, उत्साहात या हंडी उत्सवामध्ये सहभागी होत असतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाडा तालुक्याच्या वतीनं तमाम सर्व श्रीकृष्ण भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. की मनुष्य म्हणून आपण कसं जगलं पाहिजे. त्याचबरोबर संघर्षाच्या काळामध्ये महाभारतामध्ये हंडी बांधण्याच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी MASHAL NEWS नेटवर्कचे संपादक शरदजी पाटील साहेब, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, युवा उद्योजक अपराजित देसले त्यांच्या समवेत आमंत्रित मान्यवर मंडळी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे त्यांच्या समवेत मनसे सैनिक, युवा नेतृत्व, विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी, वाडा शहर अध्यक्ष, तमाम सर्व मनसे सैनिक राजसाहेबांच्या आदेशावर समाज कार्यामध्ये स्वतःला झोकून देताना मनसे आणि राजमुद्रा एक अतूट नातं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर या ठिकाणी मात्र संपन्न होत आहे. त्याचबरोबर कला आविष्कार आज मात्र आपल्याला कला अदाकारी दाखवण्यासाठी या ठिकाणी पूर्ण टीम सज्ज झालेली मुंबईवरनं. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दहीहंडी उत्सव 2024 हंडी बांधली जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हंडी बांधली जात आहे. पुरुष वर्गासाठी हंडी, महिला वर्गासाठी हंडी अशा दोन हंडी बांधतायत. विक्रांतजी ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत विक्रांतजी ठाकरे. आपण सुद्धा मान्यवरांसोबत जोडले जायचं आहे हंडी बांधण्याकरिता. तर हंडी बांधली जात आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मानाची हंडी. डीजे. आणि मानाची हंडी 2024 या ठिकाणी बांधली जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि महाराष्ट्र निर्माण सेनेची हंडी भरली जात आहे. जोरदार टाळ्या. भगवान श्री कृष्ण की.
म्हणतात ठाणे जिल्ह्याचा घाण्या.
यो.